नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. आज बघा कुरडया तुम्हाला दाखवते मी. कालच्या मशीनमध्ये केलेल्या कुरडया एवढ्या छान झाल्यात आणि ऑर्डर पण आली. ऑर्डर दाखवते. ऑर्डर म्हणजे लग्नाच्या कुरडया त्या बघा एवढ्या छान. ताईसाहेब तुम्हाला आज कुरडया मी देते, रंगीत आहेत त्या. आणि त्या बऱ्याच दिवस माझ्यासाठी थांबल्या, 8 दिवस. आणि त्या कुरडया बघा एकंदरीत कशा कुरडया आहेत तुम्हाला दाखवते. आणि कलरच्या पण आणि एकदम फुटत नाहीत काय नाहीत, एवढ्या मस्त झाल्यात, एवढ्या छान झाल्यात. बघा, बघू शकता तुम्ही कुरडया कशात बघा. ह्यात भरून ठेवली मी, तुम्हाला दाखवते. एक पण अशी कुरडई तुटली नाही आणि भुगा झाला नाही. बघा एवढी कुरडई छान. आणि पांढरी दाखवते तुम्हाला, पांढरी पण लई छान झाली बघा, मस्त झाली कुरडया, एक नंबर कुरडई झाली. आज ऊन पण भरपूर पडलं आणि चांगली वाळवून बिळवून मस्तपैकी दिसते, एकदम छान, एकदम ओकेमध्ये कुरडया छान झाल्यात. आता हे पॅकिंग करायचं. ताई त्या साहेबांचं 3 किलोची ऑर्डर आहे, एका साहेबांची 2 किलो ऑर्डर आहे आणि एक जणीची 3 किलो ऑर्डर आहे. अशा 7-8 किलो कालच ऑर्डर आल्या. ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची असेल त्यांनी माझा नंबर तर तुम्हाला सगळ्याला माहीत असेल, तरी पण मी माझ्या लिंकखाली नंबर देते. त्याला कोणाला ऑर्डर करायची असेल त्यांनी नक्की करा ऑर्डर. आणि एकदम अशा मस्त कुरडया झालेल्या आहेत आणि इतके छान कुरडया बघू शकता तुम्ही छानमध्ये. आणि आज तुपाच्या बी भरपूर ऑर्डर आहेत. सगळ्यांच्या आशीर्वादाने मला तुपाच्या तर भरपूर ऑर्डर येतात. आज कुरडयाचं काल चालू केलं आहे, त्याच्यामुळं पहिल्यांदाच केलेले मशीन आणून मशीनीत कुरडया तुम्हाला दाखवल्यात मी. आणि कुरडया बी एक नंबर झाल्यात. आणि असं एवढंच मेहनत की फक्त घालायची आणि चीक हटायची, एवढीच मेहनत ते आपली वाचती. पण सेम कुरडई तशीच लागती, आपण जी खातो तशीच कुरडई सेम टू सेम लागती. एकदा घेऊन पहा कशी लागते तुम्हाला बघा. आता मी पॅकिंग करते, बघू शकता तुम्ही. पॅकिंग करताना पण काही तुटफूट होत नाही, काय नाही. आणि मी अशा प्रकारे पॅकिंग करते, बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही कुरडया अशा प्रकारे मी केल्यात. आणि एवढं आदळ आपट केली तर फुटणार नाहीत, तपणार नाहीत, काय सुद्धा होणार नाहीत त्याला. बघा किती छान झाले मस्त कुरडई झाली. आणि गुलाबजाम तर तुम्हाला माहिती आहे, गुलाबजाम तर आम्ही करतोच. एकंदरीत हे गुलाबजामच्या ऑर्डर आहे. ज्याला कोणाला गुलाबजाम घ्यायचे असेल तर गुलाबजाम घ्या, तूप घ्यायचं असेल तर तूप घ्या, तुम्हाला काय पाहिजे असेल ते ऑर्डर करा. खवा, पनीर सगळं आपल्याकडे मिळतं, तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना. तुपाचं तर एक नंबर चालले. तूप तर काय, तुपाचं रेट कमी केलं. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी मी लिंक पाठवते आणि माझा नंबर देते. आणि तुपाच्या ऑर्डरी बघू शकता तुम्ही किती ऑर्डरी तुम्हाला दाखवते. आज खूप प्रमाणात ऑर्डर एवढं असं भरून ठेवावं लागतं. खाली पण बघू शकता एवढ्या ऑर्डर येतो आज तुपाच्या. चला एकंदरीत सगळ्यांना मी आता सगळ्यांना माहीत असेल ऊन तर भरपूर आहे. उन्हाने काही लोक आजारी पडतात, एवढं ऊन आहे. उडदाचे पापड करायचे, उडदाची मशीन चालू केली. उडदाचे पापड बी तुम्हाला मिळतील. एकंदरीत सगळं काही मिळणार आहे तुम्हाला. एवढे कुरडया शिल्लक राहिलेत. 9 किलो कुरडया केल्या तेवढ्यातून एवढ्या शिल्लक राहिलेल्या आहेत. बघा, बघू शकता तुम्ही. असतील किती बघा, 200 ग्रॅम कुरडई राहिली शिल्लक. आता बघूया कोण कोण ऑर्डर टाकते. टाका पटकन ऑर्डर, कुणा कोणाला टाकायचं असेल तर. कुरडई घ्या, तूप, खवा, पनीर आणि गुलाबजामुन, पेढे. पेढे बघायचे का तुम्हाला? पेढे दाखवा. अशा प्रकारे पेढ्याची पॅकिंग मी केली आणि आज ही पेढे चालत मुंबईला. एका ताईसाहेबांच्या, दोन ताईसाहेबांच्या ऑर्डर आहेत, त्यांना मी ही गुलाब ते पेढे देणार आहेत. आणि पेढ्याची एकदम टेस्ट छान आहे. कंदी पेढा त्याच्यासारखे पेढे लागतात. ज्याला कोणाला ऑर्डर करायचे असेल त्यांनी अवश्य करा ऑर्डर. आणि मी सांगते ह्यात आम्ही फक्त फक्त आणि फक्त खावा, विलायची, जायफळ, साखर एवढंच बास, एवढंच टाकलेलं आहे. एकदा ऑर्डर पावशेरच घेऊन बघा, पावशेर घेतलं ना तरी कळेल त्याची क्वालिटी कशी. आणि आपल्या घरच्या खव्यापासून मी बनवलेले. बरं, एवढ्या गोष्टी करू का सगळ्यांना. Bye bye, bye bye.